हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा भेटायचा तसा mattha बनवतोय. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. तर आज आपण thandgar असा mattha बनवतोय. या व्हिडिओमध्ये आपण ताक बनवण्यापासून ते mattha बनवेपर्यंत पूर्ण रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ताक बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी 4 चमचे दही घेते. जेवढं तुम्हाला ताक बनवायचं आहे तेवढं तुम्ही दही घेऊ शकताय. दही कसं लावायचं याची जर रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे. तर याच्यामध्ये आता मी पाणी घालून घेते. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकताय. mattha तसा पातळच असतो, जास्त दाटसरसुद्धा नसतो. तर रवीच्या साहाय्याने एकदम पारंपरिक पद्धतीने आपण बनवतोय. तर हे ताक आता आपण रवीने ढवळून घेऊया. 3 ते 4 मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही, लगेच ताक बनतं. त्यानंतर याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरा पावडर घालून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये बारीक ठेचलेली मिरची घालून घेऊया. मी ते मिरची ठेचून घेतली थोडीशी, ती याच्यामध्ये घालून घेते. आणि 1 चमचा मी साखरसुद्धा घातली होती, पण ती क्लिप मिस झाली. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर तर झालीच पाहिजे. आणि आता पुन्हा एकदा रवीच्या साहाय्याने ढवळून घेऊया. तरी ते आपला पारंपरिक पद्धतीने mattha तयार झाला आहे. पूर्वी लग्नाच्या पंक्तीमध्ये हा सर्रास भेटत होता. तर हा mattha thandgar असा खूप छान लागतो. तर मी पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिट हे ढवळून घेतलेलं आहे, बघू शकताय. तरी ते mattha तयार झाला आहे. तर आता आपण हा ग्लासमध्ये ओतून घेऊया. खूप छान दिसतोय. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान लागेल. तुम्हालासुद्धा लग्नाच्या पंक्तींमधली आठवण येईल. पूर्वी लग्नाच्या पंक्तीमध्ये हा सर्रास भेटत होता आणि लोक 1 ग्लास नाही तर 2 ग्लास तर नक्कीच प्यायचे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा हा thandgar असा mattha बनवून नक्की पिऊ शकताय. तर आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.